नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आज आपण नवजात बाळाची कशी काळजी घ्यावी याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. नवजात बाळाची झोप, स्तनपान, बाळाचे रडण्याची कारणं, बाळाचं वजन, बाळाचा शारीरिक आणि बौद्धिक विकास, बाळ आणि आईचं नातं, बाळाचा मसाज आणि आंघोळ आणि नवजात बाळाची कशा पद्धतीने काळजी घेणं गरजेचं असतं, बाळाला काय त्रास कशामुळे होऊ शकतात, या सगळ्या गोष्टींबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. बाळ आईच्या गर्भात असताना उबदार आणि सुरक्षित वातावरणामध्ये असते. बाळाच्या जन्मानंतरही बाळाला त्याच पद्धतीचं सुरक्षित, आरामदायक, उबदार वाटेल असं वातावरण हवं असतं. नवजात बाळाची रोगप्रतिकार शक्ती नसते, त्यामुळे बाळाला लवकर जंतुसंसर्ग होऊन बाळ आजारी पडण्याची शक्यता जास्त असते. त्या दृष्टीनेही बाळाची काळजी घेणं गरजेचं आहे. बाळाला स्तनपान शिकवणं, बाळाची झोप व्यवस्थित होणं, बाळाचं वजन व्यवस्थित वाढणं, बाळाला या वातावरणाशी जुळवून घेणं, या सगळ्या गोष्टींकडेही सुरुवातीला विशेष लक्ष देण्याची आपल्याला आवश्यकता असते. navjat balachi anghol आणि मसाज. नियमितपणे मसाज आणि आंघोळीमुळे नवजात बाळाची झोप शांत होते, बाळाला भूक लागते आणि अंग मोकळं राहतं, स्वच्छताही व्यवस्थित राहते आणि जंतुसंसर्ग होण्याची शक्यता खूप कमी होते. त्यामुळे नियमितपणे बाळाला हलका मसाज आणि कोमट पाण्याने आंघोळ घातल्याने फायदा होतो. लहान बाळाची हालचाल जास्त नसते, त्यामुळे मुलांना अंगदुखीचा त्रास दिसून येतो. नियमितपणे मसाज आणि आंघोळीमुळे हा त्रास कमी होण्यास मदत होते. बाळाची शू, शी, उलटी अंथरुणामध्ये होते, त्यामुळे बाळाची स्वच्छता व्यवस्थित राखण्यासाठी आणि जंतूंपासून संरक्षण होण्यासाठी नियमितपणे आंघोळ घालणं गरजेचं आहे. आंघोळीसोबतच आवश्यकता असेल तेव्हा दिवसातून एक किंवा दोन वेळा कोमट पाण्यात भिजवलेल्या कपड्याने बाळाचं अंगही स्वच्छ पुसून घेणं गरजेचं आहे. मसाज आणि आंघोळीमुळे बाळाला झोप शांत येण्यास, रक्ताभिसरण व्यवस्थित होण्यासाठी आणि भूक व्यवस्थित लागण्यासाठीही फायदा दिसून येतो. बाळाला मसाज करत असताना किंवा आंघोळ घालत असताना जोरजोरात रगडणे, बाळाला सहन होणार नाही इतपत गरम पाणी घालणे, गरम तेलाने चोळणे असे कोणतेही प्रकार करू नका. शिवाय बाळाला आंघोळ घालत असताना बाळाच्या नाकात, कानात तेल सोडू नका. बाळाला आंघोळ घालत असताना कानात, नाकात, तोंडात पाणी जाणार नाही या गोष्टीचीही काळजी घेणं गरजेचं असतं. भरपूर तेलाने मसाज केल्यामुळे बाळाला बाळसं छान येतं, परंतु हा गैरसमज आहे. या उलट आपण असं म्हणू शकतो की मसाजमुळे बाळाच्या शरीराचं रक्ताभिसरण चांगलं होतं, बाळाला झोप शांत मिळते, भूक लागते आणि त्यामुळे बाळाचं वजन व्यवस्थित वाढतं. बाळाला मसाज केल्यानंतर आंघोळीच्या वेळी बाळाच्या शरीरावरील आणि डोक्यावरील तेल पूर्णपणे स्वच्छ धुवून काढणं गरजेचं आहे. बाळाच्या शरीरावरती आणि डोक्यावरती तेल राहिलं तर शरीरावरती पुरळ येण्याची शक्यता असते.
नवजात बाळाची त्वचा खूप नाजूक आणि कोमल असते, त्यामुळे बाळाच्या मसाजमुळे त्वचेला पोषण मिळतं. त्वचा मऊ मुलायम राहण्यासाठी मदत होते. आंघोळीच्या वेळी बाळाला अगोदर अगदी सौम्य साबणाने स्वच्छ धुवून आंघोळ घालणं गरजेचं असतं. आंघोळीनंतर बाळाला मॉइश्चरायझर लावणंही गरजेचं आहे, म्हणजे त्वचा कोरडी राहणार नाही. बाळाच्या आंघोळीनंतर बाळाचे अंथरूण आणि कपडे बदलणं गरजेचं असतं. बाळाची शी, शू, उलटी किंवा आपल्या हातांमुळे बरेचसे जंतू राहिले असतात, त्यामुळे नियमितपणे कोरडे व्यवस्थित निर्जंतुकीकरण केलेलं अंथरूण आणि कपडे वापरणं गरजेचं असतं. लहान मुलांना जंतुसंसर्ग लवकर होतो, त्यामुळे बाळाला हाताळताना हात स्वच्छ धुणं, बाळाच्या आजूबाजूची जागा, अंथरूण स्वच्छ असणं गरजेचं आहे, म्हणजे जंतुसंसर्ग होत नाही. बाळाचे स्तनपान. जन्मानंतर बाळाचं वजन व्यवस्थित वाढण्यासाठी नियमितपणे आणि पुरेसं आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क देणं गरजेचं आहे. त्यातही आपण प्रथम प्राधान्य आईच्या दुधाला देणं गरजेचं आहे. आईचं दूध बाळाला सहज पचणारं आणि बाळासाठी आवश्यक ती सगळी पोषण तत्व मिळणारं असतं. शिवाय आईच्या दुधामुळे बाळाला कुठलाही त्रास होण्याची शक्यता कमी असते. आईच्या दुधातून जंतुसंसर्ग होण्याचा धोकाही कमी असतो, त्यामुळे बाळाला जास्तीत जास्त स्तनपान देण्याची आवश्यकता असते. सव्वा महिना बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, आईचं दूध वाढवण्यासाठी प्रभावी असे उपाय काय आहेत, बाळाला स्तनपान देण्याची योग्य पद्धत काय आहे, सिझेरियन डिलिव्हरीनंतर कशी काळजी घेणं गरजेचं आहे याबद्दलही सविस्तर व्हिडिओ चॅनलवरती पाहू शकता. बाळाला स्तनपान दिवसा आणि रात्री देखील नियमितपणे प्रत्येक दोन तासाने किंवा बाळाच्या मागणीनुसार देणं गरजेचं आहे, म्हणजे बाळाचं उत्तम वजन वाढण्यासाठी फायदा होतो. प्रत्येक वेळी बाळाला स्तनपान दिल्यानंतर ढेकर काढणं आवश्यक आहे, त्यामुळे बाळाच्या पोटामध्ये गॅसेस होणं, उलटी होणं असे कोणतेही त्रास होत नाहीत. बाळाच्या जन्मानंतर पहिल्या अर्ध्या तासामध्ये बाळाला पहिलं स्तनपान देणं गरजेचं असतं. आईचं हे पहिलं दूध प्रोटीन आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी गरजेचं आहे. बाळाला जन्मानंतर पहिल्या तासामध्ये स्तनपान हे औषध आणि लसीसारखं काम करणं करतं, त्यामुळे बाळाला पहिलं आईचं दूध लवकरात लवकर मिळणं गरजेचं असतं. नियमितपणे स्तनपान घेणाऱ्या बाळाची रोगप्रतिकारशक्ती उत्तम राहते, बाळाचं वजन छान वाढतं. शिवाय या बाळांना पचनाचे कोणतेही तक्रारी दिसून येत नाहीत. स्तनपानासोबतच डॉक्टरांच्या सल्ल्याने नियमितपणे काही व्हिटॅमिन्स आणि मिनरल्सचे ड्रॉप देणं आवश्यक असतं. आंघोळीपूर्वी बाळाला नियमितपणे कोवळ्या सूर्यप्रकाशात शेकवा. लहान मुलांना व्हिटॅमिन डी मिळण्याचा हा खूप चांगला स्रोत आहे. बाळाच्या त्वचेच्या पोषणासाठी, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, हाडांच्या मजबूतीसाठी शेकवणं खूप महत्त्वाचं आहे. नवजात बाळाची झोप. नवजात बाळ दिवसातून अठरा ते बावीस तास झोपतं. बाळाच्या उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी एवढी झोप गरजेची असते. बाळ जेवढं जास्त झोपतं म्हणून काळजीचं कारण नाही. बाळ जसं जसं मोठं होईल तशी त्याची झोप कमी होते आणि नंतर बाळ दिवसातून साधारण बारा ते सोळा तासांपर्यंत झोपतं.
बाळ एवढं जास्त झोपत आहे म्हणजे त्याला काही त्रास आहे का, असं अजिबात नाही. बाळ जास्त आणि शांत झोपत आहे म्हणजे त्याला जसं हवं तसं वातावरण आणि तो कम्फर्ट मिळत आहे. बाळाचं पोट व्यवस्थित भरत आहे, त्याला काहीही त्रास होत नाही, त्यामुळे बाळ शांत आणि छान झोपतं, हे लक्षात घ्या आणि काळजी करू नका. बाळ आईच्या पोटामध्ये असताना उबदार वातावरणामध्ये असतं आणि बाळाला बांधून ठेवल्याप्रमाणे पूर्ण आधार असतो. त्यामुळे बाळाला झोपताना शक्यतो स्विडल करून झोपवा, त्यामुळे बाळाला छान ऊब मिळते आणि आधार मिळतो. त्यामुळे बाळ झोपेत घाबरत नाही आणि उबदार वातावरणामध्ये थंडी न लागता शांत आणि सलग झोपू शकतं. बाळ झोपण्यापूर्वी त्याचं पोट व्यवस्थित भरलेलं आहे का हे पाहणं आवश्यक आहे. बाळाचं पोट व्यवस्थित भरलेलं असेल तर बाळ खूप शांत झोपतो. बाळाला झोपेमध्ये शू आणि शी झाल्यामुळे जर सतत जाग येत असेल तर अशा वेळी बाळासाठी डायपर वापरणं खूप श्रेयस्कर ठरतं. नवजात बाळ शांत झोपण्यासाठी काय काळजी घेणं गरजेचं असतं, कोणत्या गोष्टींची विशेष उपाय करणं गरजेचं आहे, बाळाला डायपर वापरताना कशी काळजी घेतली पाहिजे याबद्दलही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. बाळाचं रडणं, चिडचिड करणं किंवा शांत न राहणं बाळा हा काही त्रास होत असण्याचं सांगण्याचा एक प्रयत्न असतो. हळूहळू सवयीतून आईला समजतं की आता बाळाला काय हवं आहे, बाळाला आता काय हवं आहे हे पटकन ओळखून आई त्यावरती उपाय करू शकते. त्यामुळे सुरुवातीला बाळ रडत आहे हे समजलं नाही तरी घाबरून न जाता काय कारण आहे हे शोधणं गरजेचं असतं. बाळ आईच्या पोटामध्ये असताना उबदार आणि सुरक्षित वातावरणामध्ये असतं. जेव्हा बाळाला बाहेर थंडी वाजते किंवा बाळाला असुरक्षित वाटतं, बाळाला डायपर बाळाला पडल्यासारखं वाटतं, बाळ घाबरतं, प्रखर प्रकाश, मोठा आवाज, अनोळखी व्यक्ती यांना बाळ घाबरतं आणि रडतं. नवजात बाळाला स्विडल करून ठेवा, शांत वातावरण आईसोबत ठेवा. बाळाला शी, शू, उलटी झाली तर त्या ओलाव्यामुळेही बाळाला खूप थंडी वाजते आणि बाळ रडतं. त्याशिवाय बाळाला भूक लागली, झोप आली, गॅसेस झाले, कुठल्या गोष्टीची भीती वाटली, अंधार झाला, आई दिसली नाही तरी देखील बाळ घाबरून रडू शकतं. लहान मुलं रडण्याची अशी काय कारणं असू शकतात, या त्यासोबतच बाळ झोपेमध्ये दचकून का उठतं, रडतं याबद्दलही व्हिडिओ पाहू शकता. नवजात बाळाला जन्मानंतर पहिल्या आठवड्यात तीन डोस दिले जातात. एक आहे ओरल पोलिओ, जो पोलिओपासून संरक्षण करतो, बी सी जी जो टी बी पासून संरक्षण करतो आणि हेपॅटायटिस बी जो बाळाचं काविळीपासून संरक्षण करतं. नवजात बाळाच्या शरीरावर बऱ्याचदा पिवळसरपणा किंवा कावीळ झाल्याचे लक्षणं दिसून येतात, त्यामुळे हे डोस आवश्यक असतात. ज्या बाळाला जन्मतः काही त्रास आहे, बाळ प्रीमॅच्युअर असेल तर अशा बाळाला लसीकरणामध्ये थोडासा उशीर होऊ शकतो. त्यानंतर पुढील तीन महिन्याचे लसीकरण अगदी वेळेवरती पूर्ण करणं गरजेचं असतं. डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि सध्या होत असणाऱ्या वातावरणातील बदलामुळे आणखीनही काही लस बाळाला देण्याची आवश्यकता असते. त्यासाठी आपल्या डॉक्टरांशी संपर्क करा आणि बाळाचं वॅक्सिनेशन पूर्ण करून घ्या. यामुळे पुढे चालून होऊ शकणारे आजार गंभीर स्वरूप घेणार नाहीत.
नवजात बाळामध्ये रोगप्रतिकार शक्ती नसते, त्यामुळे बाळाला जंतुसंसर्ग लवकर होऊ शकतो. त्यामुळे बाळाचं अंथरूण, कपडे किंवा हाताळताना हातांची स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. लहान बाळाला जंतुसंसर्ग झाला तर काही गंभीर आजारही होऊ शकतात, त्यामुळे या गोष्टीची विशेष काळजी घ्या. बाळाला हाताळणारी व्यक्ती स्वच्छ असावी आणि कमीत कमी व्यक्तींनी बाळाला हाताळावे. स्तनपान देत असताना स्तनांची स्वच्छताही व्यवस्थित ठेवणं यावेळी गरजेचं असतं. नवजात बाळाचं वजन जन्मतः अडीच किलो हे बाळाचं नॉर्मल वजन मानलं जातं. त्यापेक्षा कमी वजनाच्या बाळाला जन्मानंतर काही त्रास असेल तर एन I C U म्हणजे शिशु अतिदक्षता विभागामध्ये ठेवण्याची गरज असते, जेणेकरून बाळाला बाहेरच्या वातावरणासोबत ॲडजस्ट होणं थोडंसं सोपं जाईल. बाळ जर आजारी असेल, बाळाला जंतुसंसर्ग झाला असेल तर बाळाचं वजन व्यवस्थित वाढत नाही. बाळ दूध व्यवस्थित पित नसेल, दूध पिताना झोपी जात असेल तर बाळाचं पोट भरत नाही व वजनही वाढत नाही. त्यामुळे डॉक्टरांकडून तपासणी करून घेणं गरजेचं आहे. बाळ जर प्रीमॅच्युअर किंवा जन्मतः कमी वजनाचं असेल तर अशा बाळाची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. त्याबद्दलही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. बाळाचं वजन व्यवस्थित वाढवण्यासाठी दिवसभर आणि रात्री प्रत्येक दोन ते तीन तासाने किंवा बाळाच्या मागणीनुसार स्तनपान देणं गरजेचं असतं. जर बाळाला आईचं दूध पुरत नसेल तर जेवढं पुरेल तेवढं आईचं दूध आणि बाळाची भूक असेल तेवढं फॉर्म्युला मिल्क देऊन बाळाचं पोट व्यवस्थित भरेल याकडे लक्ष द्या, तरच बाळाचं वजन व्यवस्थित वाढेल. त्यासोबतच बाळाला पचनाच्या काही तक्रारी आहेत का, बाळाला इतर काही त्रास आहे का हे देखील पहा. बाळाच्या जन्मानंतर वातावरणात झालेला बदल, स्तनपान घेण्याची सवय, पुरेसा आराम, झोप या गोष्टींमुळे पहिल्या आठवड्यात बाळाचं वजन थोडं कमी होतं. परंतु नंतर बाळाला सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित असतील, बाळाला स्तनपान व्यवस्थित घेत असेल, पुरेशी झोप घेत असेल तर पुढील आठवड्यापासून बाळाचं वजन हळूहळू वाढणं चालू होतं. परंतु प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक महिन्याला बाळाचं वजन वाढत नसेल आणि याउलट ते जर कमी झालं तर डॉक्टरांकडून तपासणी करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून बाळाला जर काही त्रास असेल, बाळाचं पोट व्यवस्थित भरत आहे का किंवा इतर कोणता त्रास आहे का याबद्दल योग्य ते उपाय करून घेऊ शकतो. बाळाच्या जन्मानंतर पहिल्या तासामध्ये आईचं पहिलं दूध बाळाला मिळणं आवश्यक आहे. हे दूध बाळासाठी एका लसीप्रमाणे काम करतं. बाळाला स्तनपानाची सवय लागण्यासाठी, बाळाचं पोट व्यवस्थित साफ होण्यासाठी आणि रोगप्रतिकारशक्ती उत्तम राहण्यासाठी आईचं हे पहिलं दूध फायदेशीर असतं. सिझेरियन डिलिव्हरीनंतरही आईची भूल उतरल्यानंतर बाळाला पहिलं स्तनपान देता येतं. त्यासाठी दोन ते तीन दिवस थांबण्याची आवश्यकता नाही. जन्मानंतर बाळाला स्तनपान कसे घ्यावे हे समजतं, त्यामुळे बाळाला स्तनपान लवकरात लवकर मिळेल याकडे लक्ष द्या. या गोष्टीसाठी जेवढा उशीर होईल तेवढं आई आणि बाळासाठी स्तनपान देण्यामध्ये आणि घेण्यामध्ये अडचणी तयार होऊ शकतात. बाळाला दूध पिताना जर दूध व्यवस्थित ओढता येत नसेल, बाळ दूध पिताना जर झोपत असेल, स्तनपान घेऊनही वजन वाढत नसेल तर बाळ दूध व्यवस्थित पित आहे का किंवा आईला दूध पुरेसं येत आहे का या गोष्टी तपासून घेणं गरजेचं आहे.
जर बाळाला आईचं दूध पुरत नसेल तर जेवढे मिळेल तेवढं दूध आणि बाकी फॉर्म्युला मिल्क देऊन बाळाचं पोट व्यवस्थित भरणं गरजेचं असतं. नवजात बाळाचा विकास. बाळ जर शांत झोपत असेल, पुरेसं दूध पित असेल आणि बाळाला कोणताही त्रास नसेल तर बाळाचा उत्तम शारीरिक व बौद्धिक विकास होतो. बाळाला सुरक्षित, उबदार वाटेल, स्तनपान व्यवस्थित घेईल आणि पालकांनी बाळाला पुरेसा वेळ, प्रेम, माया देतील तर बाळाचा बौद्धिक विकास उत्तम होण्यासाठी मदत होते. बाळाला त्याच्या मागणीनुसार स्तनपान देणं, बाळासाठी वेळ काढणं आणि जेव्हा आवश्यकता असेल त्यावेळेस बाळासोबत नेहमी उपस्थित राहणं हे आई-बाबांचं आणि बाळाचं नातं दृढ करतं. बाळाशी गप्पा गोष्टी करणं, लहान बाळाची सगळी शुश्रूषा करणं हे गरजेचं असतं. नवजात बाळाच्या अपेक्षा खूप कमी असतात. माझं पोट भरेल का? मला सुरक्षित वाटेल का? मला जवळ घेतील का? मला थंडी, ओलावा वाटला तर पटकन कपडे बदलतील का? या छोट्या छोट्या गोष्टी जी व्यक्ती बाळासाठी करते ती व्यक्ती बाळाची सगळ्यात जवळची असते. त्यामुळे बाळाला आपली आई आपली सगळ्यात जवळची आणि प्रेमाची व्यक्ती आहे हे लक्षात येतं. बाळ नियमितपणे शू शी करत आहे का हे पाहणं गरजेचं आहे. दिवसातून आठ ते दहा वेळा शू करत असेल, बाळाचं पोट व्यवस्थित भरत आहे का हे लक्षात घ्या. बाळ जर सतत रडत आणि चिडचिड करत असेल तर बाळाला काही त्रास होत आहे का हे पाहणं गरजेचं आहे. त्यासोबतच बाळाचं वजन प्रत्येक महिन्याला वाढत आहे का हे पाहणंही गरजेचं असतं. नियमितपणे लसीकरण करून घेणं आणि प्रत्येक महिन्याला डॉक्टरांकडून तपासणी करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून बाळाला विकास व्यवस्थित होत आहे का हे आपल्या लक्षात येईल. अचानक बाळाचा रंग पिवळसर, निळसर, काळा पडला असेल, बाळाचं दूध घेताना जास्त घाम येत असेल, बाळ पुरेसं दूध घेत नसेल, अचानक श्वास वाढला असेल, बाळ जास्त प्रमाणात उलटी शी करत असेल, शी किंवा उलटीमधून चिकट, पिवळसर किंवा लालसर स्राव निघत असेल, शांत झोपत नसेल किंवा नेहमीपेक्षा अचानक जास्त वेळ झोपत असेल, बाळाला ताप सतत येत असेल तर लक्षात घ्या की काहीतरी त्रास आहे. अशा वेळी डॉक्टरांकडून भेटून औषधोपचार घेणं आणि योग्य निदान करणं गरजेचं असतं. बाळाला दिवसा आणि रात्री देखील झोपेमध्ये असताना प्रत्येक दोन ते तीन तासाने उठून स्तनपान देणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळी स्तनपानानंतर बाळाला ढेकर काढून मगच झोपवा, म्हणजे दूध पिल्यानंतर लगेच उलटी येणं किंवा पोटामध्ये गॅस साठणं त्रास होणार नाहीत. दिवसाप्रमाणेच रात्री देखील नियमितपणे स्तनपान दिल्यामुळे बाळाचं वजन व्यवस्थित राहतं. बाळ शी करताना किंवा शू करताना कणत असेल, बाळ सू शी करताना त्रास होत असेल किंवा बाळ जास्त प्रमाणात सू शी करत नसेल तर बाळाला काही त्रास आहे का हे तपासून घ्या. बाळ दीड महिना पूर्ण झाल्यानंतर नियमितपणे टमी टाईम देऊ शकतो, जेणेकरून बाळाच्या पोटातील गॅसेस व्यवस्थित बाहेर होऊन अपचन, पोटदुखी, शौचास साफ न होणं असे त्रास होणार नाहीत. नवजात बाळाची ज्या पद्धतीने काळजी घेतली जाते तशीच काळजी आईचीही घेणं गरजेचं आहे. आई आनंदी, तंदुरुस्त असेल तरच बाळाची उत्तम निगा राखू शकते. आईची काळजी घेतली तरच बाळाला पुरेसं दूधही येऊ शकतं. त्यामुळे बाळंतिणीचा आहार, मसाज, आंघोळ, पुरेसा आराम या गोष्टींकडे लक्ष द्या, जेणेकरून आई बाळाचं पोषण व्यवस्थित करू शकेल.
बरेचदा नवजात बाळ खूप जास्त वेळ रडतं आणि आपल्याकडे असा समज असतो की लहान बाळ रडत रडतंच, त्यात काही काळजीचं कारण नाही. परंतु बाळ रडत आहे म्हणजे त्याला काहीतरी त्रास होत आहे, कोणती गोष्ट आहे जी त्याला आराम देत नाही, ही गोष्ट शोधून त्यावरती उपाय करणं गरजेचं असतं. या गोष्टी छोट्या छोट्या असतात, परंतु त्या बाळासाठी मोठा बदल घडवतात. त्यामुळे बाळाला आरामदायक, सुरक्षित आणि उबदार वाटेल, बाळाचं पोट व्यवस्थित भरेल, झोप शांत होईल, बाळाला त्रास होणार नाही. या गोष्टींकडे विशेष लक्ष द्या, म्हणजे बाळ जास्त रडणार नाही आणि बाळाचा उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकास होण्यास मदत होईल. अशाच पद्धतीचे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर आपण पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत हे चॅनलवरील माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. परत भेटूया अशाच उपयुक्त आणि नवीन माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.